आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्पाअमृतयोग. हा जो योग आहे हा अत्यंत शुभ योग आहे. या योगामध्ये पूजाविधी करणे व घराची वास्तुशांती खूप शुभ मानले जाते. लक्ष्मी, कुबेर देवता व लक्ष्मी आणि विष्णू नारायण देवाची पूजा केली जाते. हा सर्वार्थ सिद्ध योग, रवियोग सुद्धा या दिवशी जुळून आलेला आहे. या दिवशी श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची पूजा करून श्री सत्यनारायण देवाची पूजा ही विधी मांडली जाते. कारण या दिवशी अत्यंत शुभ योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर याचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. लक्ष्मी देवीचं चिन्ह जे स्वस्तिक म्हटलं गेलेलं आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला पाच स्वस्तिक काढायचे आहे व जे तुळशीचं पान आहे ते अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचं आहे, ज्यामुळे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जे त्रिदेव आहे त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल व त्याचबरोबर श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. धनाचे देवता कुबेर देवताची पूजा केली जाते या दिवशी व त्यांना हा दिवस समर्पित असतो. म्हणून या शुभ दिवशी काही उपाय आपल्या लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी केले जातात. हे उपाय सक्सेस देखील होत असतात. त्यामध्ये आपल्याला प्रगती होण्याकरिता गुरुपुष्पयोगात अमृतसिद्ध योग सुद्धा तयार होत आहे. गुरुवारी शुभ नक्षत्रात गुरुवारच्या दिवशी आल्याने गुरुपुष्प योग तयार होतो. हा योग जो आहे हा गुरुवारच्या दिवशी पितृपक्षातील नवव्या पितृपंधरवाड्यातील पितृपंधरवाड्यामध्ये आलेला आहे. पुष्प नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटला जातो, म्हणून या नक्षत्रामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जाते यामध्ये तुम्हाला डबल प्राप्ती होत असते. म्हणून उद्या आपल्याला सकाळी हा उपाय करायचा आहे. भरपूर संकट विघ्न एकामागून एक येत आहेत. तर पहा, आपल्या जीवनामध्ये संकट कोणत्याही वेळ पाहून येत नाही, कधीही संकट जे आहे ते येतात. आर्थिक टंचाई आपल्याला कधी भासेल हे सुद्धा समजणार नाही. तर पहा, संकटांना आपण सामोरे जावे किंवा त्या संकटांना काही आपण जर उपाय केले तर ते संकट आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्या कुटुंबासाठी आपण भरपूर कष्ट करत असतो. त्या कष्ट केल्यानंतर त्या कष्टाचंच आणि त्या मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त व्हावं. आपण कष्ट करत असतो त्या कष्टाचं आपल्याला फळ प्राप्ती व्हावी. घरामध्ये आर्थिक टंचाई जी आहे, पैशाच्या समस्या ज्या आहेत, कर्ज भरपूर झालेलं आहे ते व्यवस्थित व्हावं व आपल्या जीवनात सुखसमृद्धी कायम टिकून राहावी आणि आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर व्हावे आणि नशिबाची साथ आपल्याला मिळावी. त्यासाठी आपल्याला अशा ठिकाणी पाच स्वस्तिक काढायचे आहे, ज्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला उंबरवट्यावर जायचं आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यामुळे आपल्याला या गुरुपुष्पयोगावर स्वस्तिक जे आहे पाच स्वस्तिक काढायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि याने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला ही आंघोळ करायची आहे. गुरुवारच्या दिवशी चुकूनही डोक्यावरून पाणी घेऊ नये, कारण जो गुरुग्रह आहे तो कमजोर होत असतो व आपल्या गुरुच्या जीवनामध्ये समस्या यायला लागतात. म्हणून चुकूनही गुरुवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ नये. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे आणि जो लाल रंग आहे हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्ही दोन्हीमधील एक रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करावेत. आणि त्यानंतर आपल्याला उंबरवट्यावर या दिवशी अत्यंत शुभ योगामध्ये सकाळी सात वाजता किंवा आठ वाजता आपल्याला उंबरवट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्या उंबरवट्यावर आपल्या पितरांसाठी शिंपडायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कारण या पितूर पंधरवाड्यामध्ये जे पित्र आहे ते रोज आपल्या पंधरा दिवसामध्ये ते आपल्या उंबरवट्यावर पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे, पावलं काढायचे आहेत आणि एका स्वस्तिकवर आपल्याला हळद टाकायची आहे आणि एका स्वस्तिकवर आपल्याला कुंकू हे टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो उंबरवट्यावरील दरवाजा आहे त्या दरवाजावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढत असताना चुकीच्या पद्धतीने काढू नये, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला देवघराजवळ यायचं आहे. देवघरावर आपल्याला सर्वात प्रथम मधोमध स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा झाल्यानंतर जे आपण प्लेट आहे दिवा त्यावर लावत असतो, तर त्या प्लेटमध्ये आपल्याला सर्वात प्रथम स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला खडेमीठ या दिवशी ठेवायचे आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला आपलं जे कपाट आहे, तिजोरी आहे, तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी जे गॅस आहे त्या गॅसवर अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला गॅसवर स्वस्तिक काढायचा आहे आणि दिवा लावायचा आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला पूजा विधिवत करून घ्यायची आहे, ओवाळून घ्यायचं आहे. तर पहा स्वस्तिकचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. तर पहा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून स्वस्तिक हे मंगलचिन्ह आहे. विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा आणि धन वैभव ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीची पूजा ही शुभ लाभ आणि स्वस्तिकासोबत करण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीला याला विशेष स्थान आहे. त्यामुळे व्यक्तीच्या कुंडली बनवताना सुद्धा व कोणतेही शुभ कार्य करण्या अगोदर प्रथम स्वस्तिक चिन्ह काढले जाते. म्हणून या स्वस्तिकाला इतकं महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिलं गेलेलं आहे.
सूर्याचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक ऋग्वेदात स्वस्तिक हे सूर्याचे प्रतीक मानले गेलेले आहे. त्यांच्या चार भुजांना चार दिशाची उपमा देण्यात आलेली आहे. सिद्धांतसार ग्रंथात हे विश्वब्रह्मांडाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. त्यांचा मध्यभाग विष्णूची कमळनाभी आणि त्यांच्या रेषा ब्रह्मदेवाचे चार मुख, चार हात आणि चार वेदाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करता वेळेस एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशाला आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. कलशामध्ये तीळ आवर्जून टाकावे आणि त्यानंतर साखर, कच्चे दूध टाकायचे आहे. सूर्यदेवाला सर्वात प्रथम सकाळी आपल्याला अर्पण करता वेळेस ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुळशीला जल अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पाच ठिकाणी किंवा सहा ठिकाणी स्वस्तिक या अत्यंत शुभ योगामध्ये गुरुपुष्प योगामध्ये जर काढले तर नक्कीच आपल्याला ब्रह्मदेवाचा व श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. कारण हा जो दिवस आहे हा वर्षातून एकदाच हा गुरुपुष्पाअमृत योगात असतो आणि हा गुरुवारच्या दिवशी आल्याने याचं जे महत्त्व जे आहे ते खूप वाढले गेलेलं आहे. कारण कारण हा गुरुवारचा दिवस लक्ष्मी देवीला आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. त्या दिवशी जर आपण पूजा केली तर आपल्या धनाची देवी व त्याचबरोबर आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये धनप्राप्ती करून देणारे अन्नपूर्णा देवीची जर तुम्ही गॅसची पूजा केल्याने तुमच्या जीवनामध्ये अन्नधान्याला कधीच कमी पडत नाही. आणि तिजोरीमध्ये जर आपण पूजा केली तर तिजोरीमध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो. आपण तिजोरीमध्ये पैसा हा ठेवत असतो, कारण पैसा हा पैशाला आकर्षित करत असतो. म्हणून आपल्याला तिजोरीची पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल आणि त्याचबरोबर गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे. आणि हे जे जल आहे हे आपल्या सर्व घरामध्ये घेऊन आपल्याला फिरायचं आहे. आणि जे तुळशीचं पान किंवा काडी घेतलेली आहे तर तुळशीच्या पानाने आपल्याला सर्व घरामध्ये हे जल शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शेवटी सर्वात प्रथम सकाळी सर्व हे स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला उंबरवट्यावर एक अकरा पाण्याच्या आंब्याच्या पानाचं तोरण करायचं आहे. त्या तोरणावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही हळदीने काढू शकता किंवा कुंकाने काढले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दोन पानावर शुभ आणि लाभ लिहायचा आहे, कारण शुभ हे मांगल्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे आणि लाभ हे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येऊ देत नाही, म्हणून लाभ काढलं जाते. म्हणून तुम्हाला हे दोन चिन्ह आवर्जून काढावे आणि स्वस्तिक हे आठ पानावर नक्की काढावे, ज्यामुळे तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि मिठाचा दिवा अशा पद्धतीने लावावा आणि त्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे. कारण हा दिवस जो आहे हा माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असतो. या दिवशी कोणतेही दागदागिने असेल किंवा सोने चांदी असेल किंवा वास्तुशांती असेल किंवा घरातील एखादी पूजा करण्याचे काम असेल किंवा बांधकाम करण्याचे काम असेल किंवा एखादा व्यवसाय चालू तुम्हाला करायचा असेल तर त्यामध्ये तुम्हाला भरभरून प्रगती होत असते, त्यामध्ये तुम्हाला बरकत मिळत असते. आणि आपण एखादी सोने चांदी जर खरेदी या दिवशी केली तर त्यामध्ये तुम्हाला कधीही मोडायची गरज पडत नाही, त्यामध्ये सतत वाढ होते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा.